गॅस वाहिन्यांनी पुरवठा करणाऱ्या वाहिनीचं नुकसान झाल्याने रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक सीएनजी पंपांवर रविवारी रात्री रिक्षाचालकांच्या 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सीएनजी नसल्याने रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सोमवारी सकाळी कामानिमित्ताने बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहनं सीएनजीवर धावत आहेत. ठाण्यात टीएमटीचा सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षाने वाहतूक करत असतात. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसवण्यात आला आहे. राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपाऊंडमधील गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया मुख्य गॅस पुरवठा वाहिनीमध्ये नुकसान झालं. त्याचा परिणाम महानगर कंपनीच्या सिटी गेट स्टेशनच्या गॅस पुरवठ्यावर झाला. त्यामुळे सीएनजी इंधनाचा तुटवडा झाला. त्याचा परिणाम ठाणे जिल्ह्यातील विविध सीएनजी पंपांवर दिसून आल्याचं समजतं.
तो 2 दिन हो गया. कल दोपहर 12 बजे से सब पंप बंद है.
कल दोपहर से.
रिक्शा वाले परेशान है. जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए. कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं.
कोई धक्का मार के गया. परेशान हो गए.
परेशान है सब रिक्शा वाले.
दुपारपासून गाडी म्हणजे पंप बंद आहेत सगळीकडे. जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.